नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन विज्ञान आणि तंत्रज्ञान याचा अभ्यास करायला सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिलं जे प्रकरण आहे त्याच्या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज आपण डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत हा घटक अभ्यासणार आहोत. चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने विविध प्रदेशातील वनस्पती आणि प्राणी यांचे असंख्य नमुने गोळा केले आणि त्या निरीक्षणावरनं त्यांनी एक असा सिद्धांत मांडला की सक्षम ते जगतील. म्हणजे जे जीव जगण्यासाठी सक्षम आहेत की स्ट्रगल फॉर एक्झिस्टन्स हे इंग्लिशमध्ये असं त्याला म्हणतात. तर जे जीव जगण्यासाठी सक्षम आहे, ज्यांच्यामध्ये ताकद आहे अन्न मिळवण्यासाठी, जगण्यासाठी आपल्याला काय लागतं? अन्न लागतं आणि ते अन्न मिळवण्याची ज्या सजीवांमध्ये जास्त शक्ती आहे असे जीव जगतील, असं जो असं सांगणारा त्याचा नैस सक्षम ते जगतील हा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत प्रसिद्ध झाला. डार्विनने त्यासाठी काय केलं मग एक पुस्तकही त्याच्यावरती आधारित लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव आहे ओरिजिन ऑफ स्पेस स्पेसीज. याविषयी जेव्हा त्याला विचारलं तेव्हा त्यांनी एक स्पष्टीकरण दिलं की सर्व जीव प्रचंड संख्येने पुनरुत्पादन करतात आणि मग पुनरुत्पादन झाल्यामुळे काय होतं की संख्या वाढते सजीवांची. मग संख्या वाढल्यानंतर प्रत्येकाला जगण्यासाठी काय लागतं? जसं मी आधी सांगितलं तसं अन्न लागतं. अन्न मिळवण्यासाठी मग त्यांच्यामध्ये प्रचंड स्पर्धा निर्माण होते आणि ती स्पर्धा जीवघेणी असते की तुला की मला, तुला की मला, म्हणजे प्रत्येकाला जगायचं असतं ना तिथे. मग जे त्याच्यामध्ये सक्षमपणे जिंकण्यासाठी जे आवश्यक गुणधर्म आहेत ते दाखवतो तो तगून राहतो आणि जे ते गुणधर्म त्यांच्यामध्ये नसतात ते काय होतात, मरतात. म्हणजेच याचा अर्थ असा की निसर्गामध्ये जे सक्षम आहेत तेच जगतात. म्हणजे निसर्गसुद्धा या जे सक्षम आहेत त्यांच्या त्यांच्या बाजूने असतो आणि जे असक्षम आहेत त्यांच्या त्यांना तो मारून टाकतो किंवा त्यां त्यांना ते त्यांना तो जगू शकत नाही. मग आता जगलेले जीव काय करतात, पुन्हा पुनरुत्पादन करू शकतात आणि आपल्या वेगळ्या जे काही वैशिष्ट्य आहेत त्याच्यानुसार वेगळी प्रजाती निर्माण करतात. आणि डार्विनचा हा जो नैसर्गिक सिद्धी निवडीचा सिद्धांत आहे तो बऱ्याच काळपर्यंत म्हणजे त्याचा सर्वमान्य राहिला की लोकांनी तो मान्य केला, म्हणजे समाज शास्त्रज्ञांमध्ये किंवा समाजामध्ये तो मान्य झाला. पण त्यातही काही गोष्टींमध्ये आक्षेप घेतले गेले की नंतर नंतर त्यातल्या त्रुटी लक्षात येत गेल्या. आणि त्या त्रुटी म्हणजे काय आहेत, तर हे इथे पुढे जे पॉईंट्स दिलेले आहेत त्या त्यातल्या त्रुटी आहेत. त्यातली पहिली त्रुटी आहे नैसर्गिक निवड ही एकमेव गोष्ट उत्क्रांतीला कारणीभूत नाही. उपयोगी व निरुपयोगी बदलांचे स्पष्टीकरण डार्विनने दिले नाही आणि सावकाश होणारे बदल व एकदम होणारे बदल यांचा उल्लेख केलेला नाही. तरीसुद्धा डार्विनने जे काही संशोधन केलेलं आहे उत्क्रांतीबाबत ते काय आहे, एक म्हणजे मैलाचा दगडच आहे तो. आता यामध्ये नैसर्गिक निवड ही एकमेव गोष्ट उत्क्रांतीला कारणीभूत नसते. म्हणजे निसर्ग असं काही ठरवत नाही की ह्या सजीवांमध्ये उत्क्रांती व्हायला पाहिजे, ह्यांच्यामध्ये नको, असं काही निसर्ग ठरवत नाही. त्यात अनेक गोष्टी कारणीभूत त्याला असतात. आता उपयोगी कुठल्या गोष्टी आहेत, निरुपयोगी कुठल्या गोष्टी आहेत हे पण त्याने त्याला काही नीटसं सांगता आलेलं नाही. आणि सावकाश होणारे बदल आणि एकदम होणारे बदल यांचा पण उल्लेख त्यांनी त्याच्यामध्ये केलेला नाही. जसं आपण बघितलं की उत्क्रांती काय असते, हळूहळू होत जाणाऱ्या बदलांना उत्क्रांती असं म्हणतात. पण मग एकदम जे बदल होतात काही गोष्टींमध्ये ते का होतात ह्याचा पण उल्लेख त्यांनी केलेला नाही. त्यामुळे हे आक्षेप त्याच्या जे काही त्यांनी सिद्धांत मांडलेला होता त्याच्यावरती हे आक्षेप घेण्यात आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत हा घटक अभ्यासलेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.